नमस्कार, मी Kavitta nehere. आज आपण बनवत आहोत कच्च्या फणस आणि कैरीचं लोणचं. मिक्स असं लोणचं खूप छान बनतं, हे नक्की करून पहा. खायलाही खूप छान लागतं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पाहू शकता तुम्ही कलर आणि लोणचं दिसायलाही खूप छान आहे. इथे मी फणस घेतलेला आहे कच्चा, पाव किलो असं फणस घेतलेला आहे. भरपूर असं तेल लावून घ्यायचं आहे हाताला आणि सुरीला. बारीक बारीक फोडी आपण कापून घेणार आहोत. तेल जर लावलं नाही तर हे खूप चिकट असं असतं कच्चा फणस. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने फोड्या करून घ्यायच्या आहेत. आपण हे सर्व फोड्या छान उकळवून घेणार आहोत. त्यात थोडी हळद टाकून घेणार आहोत. उकळवून झालेलं आहे फणस, हे आपण ताटात काढून घेणार आहोत. ताटात काढून झाल्यानंतर हे आपण चार ते पाच तासासाठी उन्हामध्ये छान सुकवून घ्यायचं आहे. इथे उन्हामध्ये सुकवून झालाय आपला फणस, तुम्ही पाहू शकता. इथे आता आपण लोणच्यासाठी काय काय घेणार आहोत ते पाह पाहतोय. इथे मी एक मोठा चमचा जिरा घेतला, एक मोठा चमचा धने घेतलेले आहे, राई घेतलेली आहे एक चमचा, ओवा घेतला अर्धा चमचा, मेथी घेतला अर्धा चमचा, बडीशेप घेतला एक चमचा, अर्धा चमचा हळद घेतले. आपल्याला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे आपण लाल तिखट घेणार आहोत. एक कैरी घेतलेली आहे. आपण जिरा, धने वगैरे ते आपण छान कढईमध्ये आपण गरम करून घेणार आहोत. मिरच्याही त्यात टाकून घेणार आहोत.
छान गरम झाले की ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे आपलं गरम झालेलं आहे, ह्याला थंड करून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे आता आपण कैरी कापून घेणार आहोत. कैरीचे छान आपण अशा बारीक फोड्या करून घेणार आहोत. बारीक फोड्या करणार आहोत कारण की फणस आपलं बारीक कापून घेतलेलं आहे आपण. इथे आपण आता कैरी कापून घेतलेली आहे, फणसही काप झालेला आहे. जो मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला होता तो टाकून घेणार आहोत. लाल तिखट, हळद आणि चवीप्रमाणे मीठ हेही टाकून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घेणार आहोत. हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तिकडे मी कढईमध्ये छान तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तेल गरम झालेले आहे, तेल आपण आता टाकून घेणार आहोत. नंतर जर आपल्याला कमी वाटलं तर गरम करून आपण तेल टाकू शकतो त्यामध्ये. जर तुम्ही तेल कमी खात असाल तर तुम्ही तेल कमी टाका, जर जास्त टाक खात असाल तर जास्त टाका. इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. हे मुरवण्यासाठी आपण बरणीमध्ये ठेवणार आहोत. तुम्हाला जर माझा रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.